नमस्कार मित्रांनो, मी सुनील कामत आणि आपण पाहत आहात the Ringan live. आपण कालच्या व्हिडिओमध्ये भाजपा विधानसभेत युती तोडणार आणि तसे झाल्यास विधानसभा कोण जिंकणार हे बघितले. आज आपण युती का तुटेल याची कारणे बघू. पहिले कारण म्हणजे प्रधानमंत्री मोदींना लोकसभा इलेक्शन म्हणजे पोपटाचा डोळा असल्यामुळे कुठच्याही परिस्थितीत त्यांना एका सीटाला सुद्धा नखाने धक्का किंवा फाटफूट नको होती. त्यामुळे त्यांनी नितीश कुमार सारख्या कमजोर नेत्याला सोळा सीट्स आणि eknathshinde सारख्या निष्प्रभ पक्षाला पंधरा सीट्स देण्याचे मान्य केले. याच्या अगदी उलट मोदींचा महाराष्ट्र विधानसभेचा अप्रोच असतो. विधानसभेत ते थोडे एक्सपेरिमेंट करू शकतात, थोडे लॉंग टर्म बेनिफिट बघून सध्या थोडी रिस्क घेऊन कळ सोसू शकतात. कारण एरवी सुद्धा जसा शरद पवारांना दोन हजार चार साली स्वतःच्या पार्टीचा मुख्यमंत्री नको होता, त्याचप्रमाणे मोदींनाही स्वतःचा कोणीही मोठा नेता मुख्यमंत्री म्हणून नकोसा असतो. याचे दुसरे कारण म्हणजे गेल्या तीस वर्षापासून bjpचे लक्ष bjp आणि shivsena यांचा दोघांचा जो हिंदुत्ववादी स्पेस आहे तो पूर्णपणे ऑक्युपाय करणे आणि कोणत्याही पक्षावर विसंबून न राहता एकशे चव्वेचाळीस सीट्स जिंकणे आणि एका हाती सत्ता काबीज करणे असा आहे. आतापर्यंत ते अठ्ठावीस ते बत्तीस टक्के वोटिंग शेअरपर्यंत पोहोचलेले आहेत. जेव्हा ते दोन हजार चौदा मध्ये स्वतंत्र लढले तेव्हाच त्यांना एकशे पंचवीस सीट्स जिंकल्या आणि त्याच्यानंतर कधीही कोणत्याही युतीमधून त्यांना हा आकडा गाठता आला नाही. तिसरे कारण म्हणजे भाजपासारखा मोठा पक्ष जेव्हा दुसऱ्या छोट्या पक्षाला आपल्याला मदत करण्यासाठी राजी करून घेतो तेव्हा तो त्याचे दोन पद्धतीने उपयोग करून घेऊ शकतो. एक म्हणजे उघड उघड त्यांच्याशी युती करून जागा वाटप करून दोघांनी एकमेकांना मदत करणे. या पद्धतीमध्ये जर दोघांची विचारसरणी सारखी नसल्यास वोट ट्रान्सफर हे पूर्णतः होत नाही. आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितले की हे गोष्ट सत्य होती. तर आपली सीट्स कमी करून असे अंशतः ॲडिशनल वोट्स मिळवण्यापेक्षा भाजपाला या पक्षाचा उपयोग अखिलेशने प्रचारात आणलेल्या शब्दाचा म्हणजेच वोट कटवा म्हणून करून घेण्याची दुसरी पद्धत ही जास्ती सोयीस्कर होऊ शकते. या गोष्टीचे चौथे कारण म्हणजे दोन हजार एकोणीस साली अखंड शिवसेनेबरोबर युती करून भाजपाने एकशे चौसष्ट सीट्स लढवल्या आणि त्यापैकी एकशे पाच जिंकून आणल्या, म्हणजेच त्यांचा स्ट्राईक रेट हा चौसष्ट टक्के होता.
त्यांची आताच्या युतीची अवस्था दोन हजार एकोणीसच्या युतीपेक्षा फारच खराब आहे. तरीसुद्धा चौसष्ट टक्के स्ट्राईक रेट धरला तर या निवडणुकीत एकशे चव्वेचाळीस सीट जिंकण्यासाठी त्यांना तब्बल दोनशे पंचवीस सीटवर लढत देणे आवश्यक आहे. भाजपामधील सूत्र असे सांगतात की थोडा कॉम्प्रोमाइज करून ते कमीत कमी दोनशे सीट्स लढण्यासाठी आग्रही राहतील आणि त्याच्याहून खाली सीट्स घेणार नाहीत. याचे पाचवे कारण म्हणजे आपण आता जरा सिंपल मॅथमॅटिक्सवर नजर टाकली तर आपल्या लक्षात येते की महायुतीचे विधानसभेचे जागा वाटप होणे हे अशक्य प्राय आहे, जवळजवळ अशक्यच आहे. कारण त्यांचे सध्याचे आमदार म्हणजे bjp चे एकशे पाच आणि शिंदे सेना आणि अजित पवारांचे प्रत्येकी चाळीस, या प्रपोर्शनमध्ये जर त्यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा वाटून घेतल्या तर भाजपाला एकशे त्रेसष्ट अशा सीट्स मिळू शकतात आणि दोन्ही पक्षांना बासष्ट आणि बासष्ट. आता या अशा सीट्स तिन्ही पक्षांना नामंजूर असतील. परवाच भुजबळांनी बोलून दाखवले की भाजपाने आपल्याला नव्वद जागांचे प्रॉमिस दिलेले आहे. ते म्हणाले की राष्ट्रवादीचे ओरिजिनल चोपन्न आमदार निवडून आणायचे असतील तर कमीत कमी नव्वद जागा लढवणे आवश्यक आहे. म्हणजे भुजबळांनी सुद्धा जवळजवळ साठचा स्ट्राईक रेट गृहीत धरलेला आहे. जर बासष्ट जागा लढवल्या तर त्यांचे छत्तीसच आमदार येतील आणि पक्षाची ऱ्हास होईल. दोन पक्ष जर नव्वद नव्वद जागा लढले तर भाजपाला फक्त एकशे आठ जागाच राहतात. दोन हजार एकोणीस साली जेव्हा अखंड शिवसेनेबरोबर युतीची ताकद जबरदस्त होती तेव्हा सुद्धा भाजपा एकशे चौसष्ट जागा लढल्या होत्या आणि भाजपा जर दोनशे जागा लढली तर उरलेल्या दोन पक्षांना फक्त चव्वेचाळीस चव्वेचाळीस जागा मिळतील. यामधील कोणताही सुवर्णमध्य तिन्ही पक्षांना अजिबात मान्य होणार नाही. याचे शेवटचे आणि सहावे कारण म्हणजे प्रत्यक्षात लोकसभेच्या जागा वाटपाच्या वेळेला उमेदवारीचा अर्ज भरण्याची अखेरची तारीख येईपर्यंत भाजपा आणि शिंदेंची जी रस्सीखेच चालू होती तेथेच शेवटच्या क्षणाला महायुती तुटली होती. आतापर्यंत मोदींनी शिंदेवर केलेल्या प्रचंड उपकाराची परतफेड शिंदेंनी करण्याचे नाकारले आणि पंधरा सीटचा हट्ट धरला आणि तेथेच महायुती तुटली. लोकसभेच्या निवडणुकीला आच येऊ नये म्हणून भाजपाने पंधरा जागांची शिंदेंची मागणी निमूटपणे मान्य केली आणि तेव्हाच महायुती न तोडता निकालानंतर तोडण्याचे ठरवले. यामुळे शिंदे सेनेला भाजपावर अनैतिकतेचे आरोप करता येणार नाहीत, कारण मोदींनी शिंदेवर जे प्रचंड उपकार केले त्याची दोन कारणे होती.
एक म्हणजे फडणवीसांना नामोहरम करणे आणि दुसरे म्हणजे शिंदे लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला या उपकाराची परतफेड करतील आणि भाजपाला अगदी अठ्ठेचाळीसच नाही तरी बऱ्याचशा जास्ती जागा लढण्यास देतील. परंतु ऐनवेळी शिंदेनी हे अलिखित अंडरस्टँडिंग पाळण्याचे नाकारले आणि दोन्ही जागा पदरी पाडून स्वतःचा स्वार्थ साधला. दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा एकट्याने लढवणे हे भाजपाला बेनिफिशियल आहे, कारण आपण कालच्या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा लढतीत महाविकास आघाडी जरी एकत्रित लढली तरीसुद्धा अजित पवार आणि शिंदे यांच्या वोट कटव्याच्या भूमिकेमुळे आणि काही शिंदे यांच्या मतदारावर पोचिंग करून भाजपाचे उमेदवार हे Congress आणि शरद पवारांच्या ncpच्या उमेदवाराविरुद्ध जिंकू शकतात आणि ही संख्या पन्नास टक्केपेक्षा जास्त असल्यामुळे फडणवीसांना एकशे चव्वेचाळीसचा टप्पा गाठण्याची संधी आहे. मात्र महाविकास आघाडीने अचूक स्ट्रॅटेजी करून उद्धव ठाकरेंना जास्त जागा दिल्यास महाविकास आघाडी विधानसभेची इलेक्शन जिंकू शकते. धन्यवाद मित्रांनो. या विषयावर तुम्हाला काय वाटते जरूर कॉमेंट करा आणि पाहत रहा the Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.